कुणाची किती ताकद आहे ह्याचं दूध का दूध और पाणी का पाणी आता कळेल. कारण जी ती परिस्थिती असती, ज्यावेळेस जी झालं ते झालं, त्याच्यात विधानसभेच्या वेळेची काही जबाबदारी माझी पण आहे की जिथं माझी चूकच झाली असं मी समजेल. त्याच्यामुळं हा विषय आता डबल बोलायसारखा नाही, पण विधानसभेचा विषय ठीक आहे. पण दिवा विझताना मोठा होऊन विझतो, त्याच्यामुळे ही जी त्यांचा झालेला एवढा मोठा विजय तुम्हाला दिसतोय ते तुम्हाला आता कळेल की काय होणार. कुणाची किती ताकद आहे ह्याचं दूध का दूध और पाणी का पाणी आता कळेल. कारण जी ती परिस्थिती असती, ज्यावेळेस जी झालं ते झालं, त्याच्यात विधानसभेच्या वेळेची काही जबाबदारी माझी पण आहे की जिथं माझी चूकच झाली असं मी समजेल. त्याच्यामुळं हा विषय आता डबल बोलायसारखा नाही, पण विधानसभेचा विषय ठीक आहे. पण दिवा विझताना मोठा होऊन विझतो, त्याच्यामुळे ही जी त्यांचा झालेला एवढा मोठा विजय तुम्हाला दिसतोय ते तुम्हाला आता कळेल की काय होणार.